Vitthal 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 Vitthal.
अय अण्णा, काय लय इट्टल इट्टल चालू आहे तुझा.
अरे नान्या, लय दिवसांनी आला तू, तर काय करावं? खायची का तंबाखू तुला?
मला नको बाबा.
नको?
अरे देवा.
अरे तू नाही खात तर मग आता मी पण नाही खात, जाऊ दे, देतो सोडून आता ही तंबाखू.
अरे तंबाखू लय वाईट.
लय वाईट म्हणतो.
हा मग.
मग नको खायला. चला, आजपासून तुझ्या म्हणण्याने ही तंबाखू टाकून देणार.
इकडे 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 दे. हा, मी टाकून देतो की.
अरे तू टाकून देणार असं वय.
मी लांब गेल्यावर टाकतो, लांब. हा.
लय दिवसांनी आला तू.
आलो असंच म्हटलं जरा जाऊन मित्राला भेटावं.
हा काय?
हा.
मग काय चहा पाणी घेणार का?
तू म्हणतोस तर दे रे बाबा.
सोने, ए सोने, अगं इकडे ये ग जरा, माझा मित्र आलाय, पाणी आण, चहा ठेव जरा. मग कस काय चाललंय तुझं?
बरंच म्हणायचं.
पोरं बिरं कस काय?
पोरांचं नको विचारू बा.
का रे बाळा?
लय दमलो आता.
अरे
आता माझ्याशी काय होत नाही बघ.
काय होत नाही माही, तू आता नसती स्वप्न गायला बघतो नान्या, तर तुला काय पोरं होणार आहे का परत?
अरे आलाय का? हा, पोर आहेत ती मला, आहेत तेच मला सर्व की पळू करायला लागलेत.
मग मग पळ की लवकर.
तुझ्या तर आता तसं नाही रे.
मग
काय आहे, मला घरात कोणी विचारतच नाही बघ. काय करू काय कळेना झाले.
अरे तुला आता घरात विचारू का नको, म्हणजे तुला काय कमरेवर बसून काय तुला काय लॉलीपॉप द्यायचा का तोंडामध्ये?
तसं नाही, मला ना मी एवढी प्रॉपर्टी कमवून ठेवली पण त्याचा काही फायदा नाही. मला आहे ना घरात किंमतच देत नाही बघ.
हम्म नाही देत किंमत.
हम्म.
मग तुला एक आयडिया देऊ का?
बोल की.
एक आयडिया आपल्याकडं.
हा बोल की.
घरात गेलं रे गेलं का निवळ असं करायचं, दुखल्यावानी करायचं, पोट धरून बसायचं, कामही कराय नको, काहीच नको, आयती भाकर, आयत सगळं.
हा. असं म्हणतोयस?
हा.
अण्णा, हो अण्णा, आता बास झाल्या गप्पा, चला घरात.
अरे
मला एकतर शेतात कामाला जायचंय, चहा पिऊन घ्या, चला लवकर.
नान्या, पोराने ऐकलं का नो आता आपलं?
काय? जा तू घरात, घरात गेला मला सांग.
अरे तू पण चाल ना घरात.
नको नको.
नाही नाही तू चाल.
नको, मी माझ येतो, मला काम आहेत.
अरे आता काय करतो, तर गेलंच पाहिजे घरामध्ये.
अरे तू आयडिया दिली चांगली.
हा, आता काय माझी जागड्या माझ्याच बोकांडी पडते का काय?
बघ तुझं काय होते. येतो मी. बरं येतो.
हा ये मग काय.
हा
म्हाताऱ्याच्या करामतीचा नवीन भाग येणार आहे. थोडी वाट पाहावी लागणार आहे. तुमचा सपोर्ट असावा. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
मग तू येत नाही माझ्या इकडं.
आता तू तिकडं लांब कोल्हापूरला, मी इकडं आंबेगावला जुन्नर मध्ये.
कोल्हा इकडून शोधू.
आता मी इकडून आलोय, काय म्हणतोय तुला?
नाही नाही परत घे.
नाही नाही राहू दे ना, मागून घेऊ परत मागून घेऊ.
हं?
नाही नाही राहू दे आता. काय म्हणते बसून स्टार्ट करू आला.
हा हा. नमस्कार मित्रांनो, मी नितीन मुंडे.
मी कमलेश कोरडे. नमस्कार मित्रांनो, मी निलेश कोरडे. आम्ही जो काही व्हिडिओ बनवला तो जर तुम्हाला आवडला तर नक्की तुम्ही शेअर करा, लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका.
सबस्क्राईब करा.
बाय.
बाय.